नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. कदमवाक वस्ती गावातील समस्त हिंदूजनांचे श्रद्धेचे स्थान बनलेल्या महालक्ष्मी गणपती मंदिराच्या बांधकामास विरोध करणारे भाजपा नेते प्रवीण काळभोर यांची तक्रार न्यायालयाने फेटाळल्याने या जागृत देवतांनीही आपली प्रचिती त्यांना दाखवली असून आता हिंदू हिताचे राजकारण करणाऱ्या भाजपाने त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी कदमवाक वस्ती गावचे लोकसेवक सरपंच चित्तरंजन नाना गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना नुकतीच केली. कदमवाक वस्ती गावामध्ये महालक्ष्मी गणपती मंदिराचे काम थांबवून कारवाई होण्यासाठी भाजपाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रवीण काळभोर यांनी पुणे दिवाणी कोर्टात तक्रार दाखल केली होती. ही तक्रार नुकतीच पुणे दिवाणी कोर्टाच्या न्यायाधीशांनी फेटाळून लावली. या पार्श्वभूमीवर चित्तरंजन नाना गायकवाड हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. कदमवाक वस्ती गाव हे सर्वधर्मीय ग्रामस्थांचा एकोपा आणि बंधुभाव याकरता ओळखले जाते. असे असताना महालक्ष्मी गणपती मंदिराचे काम सुरू झाल्यावर भाजपा नेते प्रवीण काळभोर यांनी राजकीय आकसापोटी हे काम थांबवण्याचा प्रयत्न केला, कोर्टात धाव घेतली, पण महालक्ष्मी आणि गणपती या देवतांची जागृत प्रचिती पाहायला मिळाली. न्यायालयात भक्ती श्रद्धेचा विजय झाला. प्रवीण काळभोर यांची तक्रार फेटाळण्यात आली. आता कदमवाक वस्ती ग्रामस्थ यांच्या वतीनं आम्ही हिंदुत्ववादी भाजपा नेत्यांकडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे हिंदू विरोधी, मंदिर विरोधी प्रवीण काळभोर यांच्यावर कारवाईची मागणी करणार आहोत. याबाबत भाजप नेत्यांनी योग्य कारवाईची पावलं उचलली नाहीत तर विधानसभा निवडणुकी अगोदर ग्रामस्थांची मीटिंग घेऊन मतदानाचा निर्णय घेऊ, असा खणखणीत इशारा यावेळी चित्तरंजन नाना गायकवाड यांनी दिला आहे. पाहूया त्यांनी मांडलेली भूमिका.
कदमवाक वस्तीतील माझ्या सर्व नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की संभाजीनगर येथे महालक्ष्मी मंदिर आणि गणपती मंदिर याच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पुणे जिल्हा नियोजन समितीचा सदस्य आणि भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष प्रवीण काळभोर यांनी माझ्यावरती व माझ्या मिसेस गौरी गायकवाड, कदमवाकवस्ती ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच यांच्यावरती दोन हजार सतरा साली त्यांनी मंदिराच्या कामाबद्दल आमच्यावरती कोर्टामध्ये दावा दाखल केला होता. परंतु कोर्टामध्ये दावा दाखल झाल्यानंतर दोन हजार सतरानंतर त्या ठिकाणी तर तो निकाल आपल्या बाजूने लागलेला आहे. तर त्यांनी दावा दाखल करताना काय सांगितलं होतं की संभाजीनगर येथे हिंदू, मुस्लिम, दलित, ख्रिश्चन सर्व जाती धर्माचे नागरिक राहतात आणि हे मंदिर झाल्यामुळं तिथला जातीय सलोखा बिघडून वातावरण खराब होऊ शकतं. तर मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना एक विनंती करावीशी वाटते की आपण संपूर्ण देशामध्ये आपण हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन आपण त्या ठिकाणी काम करता आणि आपण हे काम करत असताना आपले पदाधिकारी हिंदूंच्या मंदिरांना विरोध करतात, मग त्याच्यावरती तुम्ही काय निर्णय घेणार आहात? तर आम्ही प्रवीण काळभोर यांनी दाखल केलेला दावा, लागलेला निकाल आम्ही भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्याकडं आम्ही ते त्यांना दाखवणार आहेत. मग त्याची शहानिशा करून अशा कार्यकर्त्यांवरती तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आणखीन त्यांना पाठबळ द्यायचं की जो हिंदूंच्या मंदिरांना विरोध करतो अशांना तुम्ही काय करणार याची आम्ही कदमवाक वस्तीतला आमचा सर्व हिंदू समाज त्यांची आपल्या निर्णयाची वाट पाहत आहोत. तर कदमवाक वस्तीमध्ये संभाजीनगरमधील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण झालेला निकाल, त्यांनी केलेला दावा याची आपण सर्व कागदपत्रे संबंधित राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच भारतीय जनता पार्टीच्या आपण अध्यक्ष असतील त्यांच्याकडं आपण सुपूर्त करू. लोकसभेलासुद्धा आम्ही आत्ता काय संपूर्ण कदमवाक वस्तीमधील नागरिकांचा आम्ही मेळावा घेतला. मेळावा घेतल्यानंतर नागरिकांच्या भूमिका समजून घेऊन आम्ही लोकसभेला आढळरावदादांचं काम केलं. कदमवाक वस्तीतील नागरिकांनी एवढी लाट असतानासुद्धा एकशे सत्त्याऐंशी मताची आघाडी आढळरावदादांना या सोलापूर रोडला फक्त आमच्याच गावाने दिली. तर कदमवाक वस्तीचे आमचे नागरिक हे सातत्याने विकासाच्या मागे राहिलेले आहेत आणि आमची ही भूमिका आमच्या नागरिकांपर्यंत आम्ही पुन्हा एक मेळावा घेणार आहेत. त्या मेळाव्यामध्ये ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहेत. भूमिका मांडल्यानंतर आमचा कदमवाक वस्तीमधील सर्वच नागरिक जे निर्णय घेतील तर त्या निर्णयाला आम्ही ठाम राहू. कदमवाक वस्तीमध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक राहतात, तर सर्व जाती धर्माच्या नागरिकांना त्यांची पवित्र स्थाने, श्रद्धास्थाने ती ती डेव्हलप करण्याचा अधिकार त्यांना आहे. मग आम्ही कदमवाक वस्तीमध्ये सातत्याने चित्तरंजन गायकवाड मित्रपरिवार याचं पावित्र्य जपण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. तर आज कदमवाक वस्तीमध्ये अशा पद्धतीने जर कोण चुकीचं काम त्या ठिकाणी करत असेल तर त्याच्यावरती संबंधित पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे. तर आम्ही त्यांच्याकडं पाठपुरावा करणार आहे, कागदपत्र दाखवणार आहे, त्यांच्या निर्णयाची आम्ही वाट पाहू आणि त्याच्यानंतर कदमवाक वस्तीमध्ये आम्ही आमचा एक मेळावा घेऊन आमची पुढील दिशा ठरवू.